मराठा आरक्षणाचं वादळ अजून शांत झालं नव्हतं, तोच महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक भीषण भूकंप झाला आहे. हा भूकंप केवळ राजकीय नाही, तर थेट जीविताच्या धोक्याचा आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत केलेला आरोप राज्याच्या राजकारणात भूकंप घडवणारा ठरलाय. अंतरवाली सराटी येथे झालेल्या या परिषदेत जरांगे पाटील यांनी थेट राज्याचे माजी मंत्री dhananjay munde यांच्यावरच आपली हत्या करण्याची सुपारी दिल्याचा अत्यंत गंभीर आणि खळबळजनक आरोप केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हत्येसाठी 2 ते 2.5 कोटी रुपयांची डील ठरली होती आणि त्यासाठी बीडमधील कांचन आणि अंतरवालीमधील बडे या दोघांची नावेही त्यांनी घेतली आहेत. हा केवळ एक आरोप नसून जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार हा त्यांच्या जीविताला धोका आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणावर तीव्र चर्चा सुरू झाली आहे. जरांगे पाटील यांनी या कटरचनेचा संपूर्ण घटनाक्रम पत्रकार परिषदेत सांगितला. त्यांच्या म्हणण्यानुसार dhananjay munde यांचा कांचन नावाचा कार्यकर्ता या कटात सामील होता आणि त्यानेच अटक झालेल्या आरोपींची भेट घेतली. या भेटीनंतर आरोपींना परळी येथील रेस्ट हाऊसमध्ये नेण्यात आलं, जिथे dhananjay munde यांच्यासोबत बैठक झाली. याच बैठकीत सुमारे 2.5 कोटी रुपयांची डील ठरली. जरांगे पाटील यांनी असा दावा केला आहे की त्यांचा अपघात घडवून त्यांना गाडीने उडवण्याची योजना आखण्यात आली होती. यासोबतच आरोपींना गोळ्या पुरवण्याचं आश्वासनही देण्यात आलं होतं. जरांगे पाटील यांनी या कटात कांचन आणि बडे यांच्या व्यतिरिक्त 10 ते 11 लोक सामील असल्याचा उल्लेख केला आहे. या आरोपांना बळकटी देताना त्यांनी जालना पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली असून त्यांची चौकशी सुरू असल्याचेही सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी अटकपूर्व आरोपी आणि dhananjay munde यांच्यात बोलणं झाल्याचा आणि सर्व नेत्यांनी याचे शीट तपासण्याची मागणी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेत केवळ dhananjay munde यांच्यावरच नाही तर इतर काही राजकीय नेत्यांवरही गंभीर वक्तव्य केली आहेत. त्यांनी पंकजा मुंडे यांच्याबद्दलही मोठं वक्तव्य केलं. आरोपींकडे पंकजा मुंडे आणि बावनकुळे यांच्या भाच्याबद्दलही माहिती असल्याचा गंभीर दावा जरांगे पाटील यांनी केला. पंकजा मुंडे यांच्याबद्दल आरोपींकडे खूप घाण विचार असल्याची माहिती आहे, जी पोलिसांनी तपासावी अशी त्यांची मागणी आहे. याशिवाय त्यांनी कराड, सुरेश धस, संतोष देशमुख यांच्या भावांबद्दलही आरोपींकडे माहिती असल्याचा आरोप केला. जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं की बंजारी समाजात चांगले लोक आहेत, पण ही नासकी टोळी संपवणं गरजेचं आहे. हे सर्व आरोप अत्यंत गंभीर असून राज्याच्या राजकारणात आणि सामाजिक वातावरणात तणाव निर्माण करणारे आहेत.
मनोज जरांगे पाटलांच्या या आरोपानंतर dhananjay munde यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू स्पष्ट केली आहे. मुंडे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आणि जरांगे पाटील यांच्यासोबत त्यांचे वैयक्तिक वैर नसल्याचं सांगितलं. त्यांनी जरांगे यांनी एकदा आपल्या हातून उपोषण सोडल्याचा प्रसंगही सांगितला. मुंडे यांनी उलटपक्षी जरांगे पाटील यांच्यावरच सामाजिक तडा निर्माण केल्याचा आणि घर जाळणारी पिल्लावळ जन्माला घातल्याचा आरोप केलाय. मुंडे यांनी जरांगे पाटील यांना थेट ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्टचं आव्हान दिलंय. त्यांनी म्हटलंय की जर जरांगे पाटील आणि आरोपींची ब्रेन मॅपिंग केली तर आपण वकील लावून त्यासाठी परवानगी देऊ. त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. मुंडे यांनी हे देखील स्पष्ट केलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण ते ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मिळावं. त्यांनी जरांगे पाटील यांना EWS की ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं या त्यांच्या एका प्रश्नाचं उत्तर देण्याची हिंमत नाही, म्हणूनच हे आरोप केले जात आहेत असा पलटवार केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी dhananjay munde यांच्यावर केलेल्या हत्येच्या सुपारीच्या आरोपांमुळे राज्यातील वातावरण ढवळून निघालं आहे. प्रकरण अतिशय गंभीर आहे, पण खरी मेख करवून घेणारा कोण आहे यात आहे. राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे प्रकरण गंभीर असल्याचं सांगत चौकशीची मागणी केली आहे. तर वडेट्टीवार यांनी मतभेद विचारांनी लढावेत असं मत व्यक्त केलंय. दोन्ही बाजूंकडून झालेले आरोप प्रत्यारोप अत्यंत गंभीर असून हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं आणि महत्त्वाचं वळण आहे. आता या प्रकरणाचा तपास पुढे कसा सरकतो, पोलीस आणि सीबीआय चौकशीतून कोणतं सत्य समोर येतं आणि महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय वातावरण यावर कशी प्रतिक्रिया देतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मग यातून प्रश्न असा उपस्थित होतो की dhananjay munde हे खरंच मनोज जरांगेंच्या जीवावर उठलेत का? पण त्यांनी दिलेल्या कबुलीनुसार त्यांचा असा कोणताही प्रयत्न नव्हता किंवा त्यांनी असं काहीही केलेलं नाहीये. मग मनोज जरांगे हे धनंजय मुंडेंना का टार्गेट करतायत? हे फक्त राजकीय आरोप आहेत की यामागे खरंच एक भयानक षडयंत्र दडलेलं आहे? या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने होणार का? आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला हा खुनी डाग कधी पुसला जाणार? या गंभीर प्रकरणावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? या आरोपांमध्ये सत्य किती आहे? कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.